राम राम अक्षय भाऊ.
अरे राम राम, बोला.
काही नाही राजो, पैसे पाहिजे नव्हते जराशे.
कायच्यासाठी?
ते आता चारा वारा भराचा आहे गाईसाठी, तर कमी पडू राहिले जराशे, पन्नास हजार पाहिजे नव्हते आपल्याला.
हं, ठीक आहे ना, पण व्याज लागन त्याचं
किती लागन बा?
पाच पर्सेंट ना.
ठीक आहे ना, चालन ना.
मग परत कधी द्यान?
परत उन्हाळ्यात देईन ना.
उन्हाळा लय लंबा होते भाऊ. आता हे दिवस राहिले, दिवस थोडी राहिले आहे.
आता उन्हाळ्यात येईन बा मायाजवळ. हे शेणमेत इकून उन्हाळ्यात येईन पैसे, आता काही कोणी उचलत नाही शेणगीन.
मग
खतवत इकून देईन पैसे.
जर पैसे फे- फेडणं नाही झाले तुमच्याकडून तर मग कसं?
पाहू ते नंतर काही ना काही करू. काय ढोरं वासरं काही कमी जास्त करून करू, पैसे फेडू तुमचे.
ठीक आहे ना, भेटून जाईल ना पैसे.
आणि आता काम होतं ना मला, आता भेटलं तर फार चांगलं.
चला, ह्या घ्या पैसे.
द्या मग. ठीक आहे,
पण परत फेड तुम्हाला उन्हाळ्याची बोली आहे तुमची आली, त्याच्यानंतर मी तुमचे ढोरं घेऊन जाईल.
ठीक आहे ना, ठीक आहे ना, चालन ना आपल्याला.
आ चालन आता म्हणून राहिले तुम्ही चालन, नंतर मग हा असा व्यवहार झाला पाहिजे आपला क्लिअर.
देऊन देतो ना उन्हाळ्यात. नाही नाही देऊन देतो ना उन्हाळ्यात. नाही नाही देऊन देतो ना उन्हाळ्यात देऊन देतो. हं?
पैसे भेटून गेले तुम्हाला आता.
ठीक आहे ना. हो. चला येतो मग मी. हा देतो उन्हाळ्यात मी पैसे बरोबर देतो बघता.
हो या.
अहो या या गावचे सरपंच.
बाबा, आशीर्वाद द्या मला.
अरे पोरा, माझा आशीर्वाद सदैव तुझ्या पाठीशी आहे. आता तू सरपंच झालाय, साऱ्या गावची जबाबदारी तुझ्याकडे आहे.
हो बाबा, मी पूर्णपणे प्रयत्न करीन. बाबा, हा गण्या कुठं आहे?
अरे बघ असल इकडं कुठं तरी.
बर. गण्या, हा गण्या कुठे गेलाय? ए गण्या.
सुहाना सफर. अरे संजू भाऊ, काय झालं तर नाही अजून? चल पाहतो तिकडे जाऊ. संजू भाऊ, हो संजू भाऊ, संजू भाऊ,
अरे काय झालं? ये बस. कसं काय आला रे बा?
असं झालं.
बस.
काऊन हो संजू भाऊ, काऊन बसले असे? कधी तर बसत नाही तुम्ही असे. काय झालं? कोणतं टेन्शन आहे बा तुम्हाला असं?
काही नाही राजा, काय ढोरा वासरासाठी कर्ज घेतलं होतं त्या अक्षय भाऊपासून. काय तर आता ते पैसे अदले काही देणं झाले नाही, उन्हाळ्यात द्यायची बोली होती. आता काय विक्री काढू राहिलो ढोरं, चांगल्या महाग महाग गाई आहे, स्वस्त्यात मागू राहिले. आता काय लय परेशानीत काम चालू आहे.
हो का संजू भाऊ, काही टेन्शन घेऊ नका, सगळं बरोबर होते. चला मग मी निघतो, थोडं मला काम आहे.
चहा घे, चहा घ्या घेतला असता.
नाही नाही, नंतर नंतर.
गण्या, अरे ए गण्या,
हो मालक, आलो आलो आलो.
अरे हळू हळू हळू.
हो मालक, हो मालक.
अरे कुठं बिजी होता?
काम करत होतो वावरात.
बरं, वावराचे कामं झाले सगळे?
हो झाले ना, काळ्या वेचणं झाल्या.
ट्रॅक्टरचं काय झालं?
ट्रॅक्टर दोन तीन दिवसात येणार होता.
बरं चल, चक्कर मारून येऊ वावरातून.
चालते ना, चला ना मालक.
बरं गण्या, आपल्याला बियाणं लागेल ना रे?
हो
सोयाबीन, तूर, ते कृषी केंद्रापाशी गेलता का?
हो लागन मालक. हो मालक.
गेलता काय?
हो मालक, दोन तीन दिवसात देतो म्हणे मालक.
काय म्हणे तो? बर चल. अरे गण्या, काय झालं?
मालक तुम्हाला एक गोष्ट सांगू?
सांग रे.
संजू भाऊ नाही का?
आपले दादा का, संजू दादा का?
हा हा, दोन तीन दिवसापासून लय नाराज आहे.
हा, काय?
हो, मी त्यांना पाहू नाही वाटलं मला, म्हणून तुम्हाला सांगत.
अरे तू मला आता सांगत आहे? चल त्यांच्याकडे, चल चल चल.
हो ना मालक, चला ना चला ना.
या भरोश्यावर आलो मी. सौदा सस्त्यात करून दे.
तुम्ही बिंदास राहा, काही टेन्शन घेऊ नका.
हा
आपले पैसे त्याच्या अंगावर आहे, आपण बरोबर सौदा करून देतो व्यवस्थित एकदम.
हा ठीक आहे. हा
चला आता गाई पाहून घेऊ आपण.
चला. हा.
अरे संजू भाऊ, आम्ही आलो म्हटलं.
या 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 अक्षय भाऊ या.
आपल्याला पूर्ण ढोरं विकायचे आहे ना?
हो हो, इकाचे आहे ना.
पूर्ण पूर्ण ढोरायचा सौदा करायला आता आणला मी ना माणूस इथं, गिराईक आला आपल्यापाशी.
ठीक आहे ना. हो हो, पैसे नगदी लागन ना बा, पूर्ण द्यायचे आहे ना तुमचे.
पैशाचं कसं सांगा मग, किती लावता सौदा?
द्या मग एक लाख रुपये.
अरे एवढे असते का एक लाख रुपये?
राजा आता महाग महाग गाई आहे एवढ्या, आता वक्तावर एवढं पाडून वाढून मागतल्यान जमन काय? तुम्ही बोला बा, तुम्ही घेणारे आहे, आम्ही काय विकणारे आहे.
पंच्याहत्तर हजारात देतो तुम्हाला, पंच्याहत्तर हजार रुपये देतो मी तुम्हाला.
पंच्याहत्तर हजारात नाही बाबा, लय घाटा होईन, लय घाटा खाया लागन. देणे घेणे करायच्या लोकांचे काहीच हाती लागणार नाही, दीक वाक करून ढोरं वासरं.
हं? काही हिसाबशीर तर मागा बाबाजी, काही तर हिसाबशीर मागा, काही तर गरीबाचा जीव घेता काय? मागा काहीतरी हिसाबशीर सांगा पटकन, मला द्यायचंच आहे, कर्ज फेडायचं आहे लोकांचं.
बरोबर बोलला ना. हा बोलला ना बरोबर.
काय
करा एक दोन तीन करा लवकर, ऐंशी हजार रुपये मध्ये. अरे घ्या ना हो पैसे तुम्ही.
अरे नाही ना राजा हो, एवढे कमी होऊ आहे, एवढे काय?
अरे घ्या तुम्ही पैसे ठेवा.
अरे नाही ना, एवढ्या कमी मध्ये थोडी जमते राजा हो काही बी सौदा.
अरे संजय भाऊ, काय झालं? काय झालं बाबा?
काही अरे नमस्कार सरपंच.
काय?
काही नाही बा, गाय विक्री काढली, पैसे द्यायचे होते तर गाय विक्री काढल्या होत्या, चालू होता सौदा, लय कमीत मागू राहिले राजा होते.
नमस्कार नमस्कार नमस्कार. हा हा.
काय
अरे गणे सांगत होता मला तुम्ही लय परेशानीत आहे, काय झालं?
काही नाही, कर्ज घेतलं होतं, उन्हाळ्यात द्यायची बोली होती, आता काही देणं झालं नाही, आता गाई विक्री काढल्या बा.
बरं, कोणाचं कर्ज घेतलं?
ते अक्षय भाऊ पासून घेतले होते आपण पैसे.
हे आपलं अक्षय भाऊ.
हा,
बरं, किती दिवसाचं काढलं, कसं काय होतं ते?
काही नाही, आता उन्हाळ्यात द्यायची बोली होती, पन्नास हजार घेतले होते आपण त्याच्यापासून, ते देणं आहे आता ते वापस.
हा हा बरं बरं. हे इकायचे आहे का तुम्हाला ढोरं का नाही, मला सांगा आता.
आता ते तर असं आता मजबुरीत आपण विकू राहिलो, पैसे द्यायला आपल्याजवळ पैसे नाही ना, त्याला देणं आहे आपल्याला पैसे,
बर ठीक आहे.
नाही तर इका गिकाची काही गरज नव्हती आपल्याला.
नाही ना, इकाची गरज नाही आहे ना संजूदा?
नाही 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 सध्या तरी नाही ते.
बर बरं बरं संजू भाऊ, थांबा थांबा. अक्षय भाऊ, हे जे म्हणते ते खरं आहे काय?
अरे खरं आहे ना राजू, आता पावसाळ्यापासून, मागच्या पावसाळ्यापासून याने पैसे घेतले, आता उन्हाळ्यात द्यायची बोली होती, उन्हाळा झाला, पावसाळा येऊन राहिला, तर कधी देणार हे पैसे?
बर हम्म. आता कसं असते, मजबुरी असन त्यांची काही ना काही.
आता माझी पण मजबुरी आहे ना, मी पण आता गिराईक आणला ना, ते म्हणे ढोरं विकायचे आहे, मी गिराईक आणला.
बर, किती होते तुमचे?
आपले सत्तर हजार रुपये.
सत्तर. हे मोजून घ्या. हा ठीक आहे. आता हे काही ढोरं काही इकायचे नाही आम्हाला. ठीक आहे, तुम्ही जाऊ शकता आता.
पण मी गिराईक आणला होता ना.
राम राम. या या.
ठीक आहे, धन्यवाद. चला चला जाऊ द्या, झाला सौदा त्याचा. गिराईक.
तुम्ही काय दिले सरपंच साहेब पैसे? त्याले देऊ राहिलो होतो बा मी, काय आता गाई विकवाक करून देऊन दाखवू राहिलो होतो मोकळा. आता तुमचे कसे काय द्यावं? तुम्ही लय मोठा उपकार केला राजा मायावर आता पैसे.
अरे दादा, उपकार खायचे बाबा, लहानपणापासून या अंगणात खेळलेला आम्ही, या ढोरायचं आम्ही दूध पिलाय. मी काय म्हटलं, तुम्हाला जेव्हा द्यायचे तेव्हा देजा पैसे, आणि आता नोका देजा बाबा. अरे आपल्या गावात ढोरं राहणार नाही तर गाव दिसन का ते? ढोरं आहे ना आपल्या गावाची शान आहे. आणि दादा, हे ढोरं, या ढोराचं दूध पी पी आम्ही मोठं झालो राजो. हा, आणि तुम्हाला असं वाटत नाही का हे ढोरं राहिले पाहिजे म्हणून? हा, काही नाही, मी म्हणतो ऐका, राहू द्या, नंतर देजा. तुम्हाला जेव्हा देणं झाले तेव्हा द्या, मी येतो. राम राम.
ठीक आहे, ठीक आहे, लय उपकार सरपंच साहेब. चल बा, वाचली बा तू, लय नशीब तुझं चांगलं, खरं तुमची सेवा काही खाली जात नाही, एवढ्या मोठ्या कर्जातून तुम्ही बाहेर काढलं मले. वा.